लेदर वॉल जेन्युअन लेदर लेडीज अँड जेंट्स चप्पल सॅन्डल शूज पर्स लेडीज पर्सेस लेदर सोफा कवर्स सर्व प्रकारचे बॅग्स जॅकेट बेल्ट आणि प्रत्येक लेदर मध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइस मध्ये उपलब्ध अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही लेदर ची शंभर टक्के गॅरंटी पत्ता अहमदनगर बंगलो नंबर चार बीएसएनएल हॉटेल अशोका जवळ अहमदनगर संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट छत्रपती संभाजीनगर निशा बाफना प्लाझा आकाशवाणी समोर राज क्लॉथ स्टोर्स जवळ जालना रोड छत्रपती संभाजीनगर संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा चोपन्न बहुजन विकास आघाडी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भव्य सभा संपन्न झाली आमदार यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना दोन दिवसात सर्वानुमते उमेदवार जाहीर होईल मात्र प्रत्येक कार्यकर्ता हा उमेदवार आहे असे समजून कामाला लागा असा संदेश कार्यकर्त्यांना दिला आहे युती आघाडीवर टीका करण्यात मला रस नाही आपण केलेली कामे ही प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवा जेव्हा जेव्हा आपण कोणाची मदत न घेता एकट्याने लढतो तेव्हा जिंकतो आता देखील आघाडी आणि युतीने मला उमेदवार दिला आहे आपण एकट्याने लढणार म्हणजे आपला विजय निश्चित आहे अशी मार्मिक टिप्पणी देखील यांनी केली या भव्य सभेला पक्षाचे अध्यक्ष आमदार हितेंद्र ठाकूर यांच्यासह पक्षाचे दोन्ही आमदार माजी खासदार माजी राज्यमंत्री सर्व माजी नगराध्यक्ष नगरसेवक आजी माजी जिल्हा परिषद सभापती सदस्य पंचायत समिती सभापती सदस्य ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच सदस्य जिल्हा तालुक्याचे अध्यक्ष उपाध्यक्ष पदाधिकारी हजारोंच्या संख्येने उपस्थित होते चालू आहेत मेळावे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांची बोलणं कुठे मी जातो कुठे राजीव पाटील कुठे क्षितेश ठाकूर कुठे बळीराम जाधव कुठे राजेश पाटील कुठे निमकरताई कुठे स्थानिक नेते आय संकेत तालिक लेवलला फिरणं चालू आहे बोलणं चालू आहे जवारमुख काढायला झालं पालघर नुकेता तालुक्यात झाली आहे आपुलकीने वाट बघतो विरोधी कधी तुम्ही तुमचा उमेदवार घोषित करणार त्याबद्दल मी आज सांगितलं ना मला नाव डिक्लेअर करायला लावणं माझी अडचण करतात तुम्ही सगळ्या उमेदवारांनी एकत्र येऊन एक नाव द्या माझं ते नाव मला हा माझा तो माझा असं करायचं नाही ला सगळे जे इच्छुक आहेत आठ दहा इच्छुक आमचे वरती तुम्ही ऐकले असतील आठ दहा इच्छुक झालेले आहेत कोणी नाव सजेस्ट केलं इच्छुक आहे तसं नाही त्यांची नावं दिली का हा चांगला पडेल तो चांगला पडेल आता याला ता संधी द्या तर त्याला संधी द्या त्यामुळे आठ दहा जणं उद्याला येणार आहेत मी आमचे तिन्ही आमदार राजीव पाटील बळीराम जाधव निमकर सगळे एकत्र निमकर मॅडम अच्छा आम्ही सगळे दुसरे उमेदवार सगळे एकत्र बसून एकमत होते का एवढं बघू इसार का उमेदवार युवा सिनियर आहे वो हमारा उमेदवार आहे खरं म्हणजे पालघर जिल्हा हा आदिवासी बहुध जिल्हा आणि दोन हजार चौदाला या पालघर जिल्ह्याची निर्मिती जेव्हा झाली त्याच्यामध्ये अभिप्रेत असं होतं की पालघर जिल्ह्यातला जो आदिवासी भाग आहे ज्या आदिवासी भागामध्ये राहणारे जे लोक आहेत त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत तर ह्या ठिकाणी चांगला विकास झाला पाहिजे आणि तिथे सरकारी यंत्रणा लवकर पोचली पाहिजे या अनुषंगाने त्या जिल्ह्याची निर्मिती झाली परंतु दुर्दैवाने या मागच्या दहा वर्षामध्ये ह्या पालघर लोकसभा निवडणुकीच्या क्षेत्रामध्ये कुठल्याही प्रकारचा अमोलागा बदल झालेला नाही दोन हजार नऊला जेव्हा आमचे खासदार आदरणीय बळीराम जाधव साहेब जेव्हा खासदार होते तेव्हा त्यांच्या माध्यमातून इथे रेल्वे तालुक्याने वसई तालुक्यामध्ये जो निर्माण होणारा गॅस आहे तो परराज्यामध्ये जायचं इंडस्ट्रीसाठी वापरला जायचं तर तो गॅस वसईकरांना घरोघरी नळाद्वारे मिळण्याच्या दृष्टिकोनातून ती अंमलबजावणी केली आणि एक हातार काय करू शकतो याचं मूर्तिमन उदाहरण म्हणजे बळीराम जाधव आणि त्याच्यामागे अप्पा यांची जी असलेली खंबीर ताकद आणि खंब नेतृत्व एक हाती नेतृत्व हात का जे सर्वांना विकासाच्या दृष्टिकोन घेऊन चालतात त्याच्यामुळे शक्य झाले त्याच्यामुळे मागच्या दहा वर्षांमध्ये जो जिल्ह्याचा जो विकासाच्या दृष्टिकोनातून अतिशय ढासळलेला ग्राफ आहे ते पुन्हा आपल्याला जिवंतकर पालघरच्या लोकांच्या विकासासाठी एक खासदार किती महत्त्वाचा असतो म्हणून ही आजची कार्यकर्ता मेळावा जेव्हा घेतला आणि कार्यकर्त्यांची मतं जाणली गेली की लोकसभा निवडणूक आपण लढायची तर कशासाठी लढायची लढणं आणि जिंकणारी लढणं ह्या दोन भिंता जात आज आज मेळावा आयोजित झाला मात्र या मेळाव्यामध्ये उमेदवारासंदर्भात कुठली घोषणा झाली नाहीये काय म्हणाल कसा उमेदवार असेल आपला एक विचार एक नेतृत्व हाच प्रतिनिधी गोवर्धन बिहाडे एटीपी न्यूज मराठी वसई पालघर